सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पुत्रदान करणारे सर्वज्ञ. आंध्र प्रदेशामध्ये ओरंगल जिल्हा आणि त्याच प्रदेशामध्ये एक श्रीमंत मल्ल राहत होता. त्याच्या हाताखाली शिकण्यासाठी 500 मल्ल राहत होते. असा हा मल्ल महादेवाची भक्ती करत होता. असेच एक दिवस महादेवाला पालखीमध्ये बसून जात असताना स्वामींची आणि मल्लाची रस्त्यातच भेट झाली. माझा स्वयंभनाथ इथंच भेटला म्हणून स्वामींना विनंती करून स्वामींना पालखीमध्ये बसवून वसवत पायी चालत स्वामींना घरी घेऊन आला. स्वामी आसनस्थ झाले. मर्दना देण्यासाठी दुसरे मल्ल आले तेव्हा तो म्हणतो, अरे बाजूला सरका, एवढा त्रास, कष्ट आणि मेहनत ती काय तुमच्यासाठी घेतली का? नाही, मी स्वतः स्वामींना मर्दना देणार. मग जेवढ्या मल्ल विद्येच्या कला होत्या तेवढ्या दाखवल्या आणि स्वामी ते पाहून मोल करू लागले, प्रशंसा करू लागले. अशा प्रकारे मर्दना, मादने, पूजा, आरोगणा व पानाचा वेढा दिल्यानंतर स्वामींना विनंती करू लागला की हे देवा, मला संपत्ती आहे पण संतती नाही. आणि स्वामी प्रसन्न होऊन म्हणतात, होईल हो, तुम्हाला पुत्रही होईल. असे स्वामींच्या श्रीमुखातले वाक्य ऐकल्याबरोबर मल्लाला आनंद झाला आणि मनातच म्हणतो, जर मला पुत्र झाला तर मी 5000 सोन्यानी स्वामींची पूजा करीन आणि स्वामींना विनंती करतो की जोपर्यंत स्वामी इथं आहेत तोपर्यंत माझ्याच घरी आरोगणा करावी, माझी पत्नी स्वामींची सेवा करील. स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला. पती पत्नी दररोज स्वामींचा उच्चिष्ट प्रसाद घेऊन जेवण करू लागली. व त्याच दिवसापासून मल्लाची राणी गर्भवती झाली. स्वामींनी आपला मनोरथ पूर्ण केल्यामुळे आता तर त्यांची स्वामींवर अधिकच श्रद्धा बसली. स्वामींना आरोगणा दिल्याशिवाय मल्लाची राणी जेवण करत नव्हती. स्वामी सुद्धा तिच्यामुळे लवकर आरोगणा करत होते. एक दिवस स्वामी तिथून निघू लागले तेव्हा ते म्हणतात की अपचारे म्हणजे ओटी भरण्याचा कार्यक्रम मूल जन्माला येण्याच्या अगोदर करण्याचा विधी होऊ द्या, मग जावे. स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला. अपचारे झाले. मग स्वामी तिथून निघू लागले तेव्हा ते परत विनंती करतात की जिची आता आठांगुळे म्हणजे गर्भ 8 महिन्यांचा झाल्यावर करण्याचा विधी असतो तो झाल्यावर जा. मग आठांगुळे झाले. मग स्वामी निघाले. जिची आता प्रसूती झाली, मग बारसे होऊ द्या, मग जा. मग बारसे झाले. जीजी आता बाळ उष्टवन करील, मग जा, म्हणजे बाळ थोडे अन्न खाऊ लागेल तोपर्यंत उष्टवन झाले. मग स्वामी निघाले. जीजी आता चोळेवरही म्हणजे बाळाचे जावळ काढून शेंडी काढण्याचा विधी होईपर्यंत राहा अशी मल्लाने विनंती केली. मग स्वामी चोळेवर हायपर्यंत थांबले. असे 15 महिने स्वामींचे तिथे अवस्थान होते. मग स्वामी तिथून निघाले तेव्हा मल्लाने विनंती केली, देवा मी 5000 सोन्यांनी स्वामींची पूजा करील असे मनात म्हणालो होतो, पण स्वामी पैशाचे काय करणार? तेव्हा मी स्वामीसाठी 5000 सोन्याचा जोगवटा करतो. मग सुंदर प्रकारचे हिरे माणिक, मोती व रेशमी सुताचा स्वामींना कमरेला बांधण्यासाठी जोगवटा दिला. मग स्वामी तिथून निघाले. ही लीळा स्वामी औसाला सांगत असताना औसा म्हणते, मग तो जोगवटा आता कुठे आहे? तेव्हा स्वामी म्हणतात, आम्ही रस्त्याने चालत असताना एक ब्राह्मण भेटला आणि तो जोगवटा आम्ही त्या ब्राह्मणाला दिला. तेव्हा औसा म्हणतात, एवढा चांगला जोगवटा दान कसा काय केला? यावर स्वामी म्हणतात, त्यावेळेस जर तुम्ही असत्या तर तुम्हाला दिला असता. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे मल्लासारखे दैव भाग्य असावे की ज्याच्या घरामध्ये स्वामींचे 15 महिने वास्तव्य होते. पूर्वजन्मात जर ज्ञानियाची, भक्ताची, साधुसताची सेवा केली, निरेतुकपणे अन्नदान केले तर परमेश्वर त्या भक्तावर संतुष्ट होतात. व पूर्व अधिकारामुळे ईश्वराची सेवा करण्याचा, भजन घालण्याचा योग येतो. व अतिशय आवडीने व श्रद्धापूर्वक सेवा केली तर परमेश्वर त्या जीवाचा जो मनोरथ असेल तो पूर्ण करतात. सेवेचे फळ मिळाले म्हणून श्रद्धा असावी, हाच खरा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, मल्लाच्या हाताखाली किती मल्ल होते? 2 दुसरा प्रश्न आहे, अपचारे म्हणजे काय? 3 तिसरा प्रश्न आहे, मल्लाने स्वामींना किती हजारांचा जोगवटा दिला? 4 चौथा प्रश्न आहे, मल्लाकडे काय होते व काय नव्हते? 5 पाचवा प्रश्न आहे, आठांगुळे म्हणजे काय? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.